विजयदुर्ग येथे समुद्राच्या काठाला किल्ला आहे. तसेच विजयदुर्ग हे हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. आम्ही परवाच विजयदुर्गला गेलो होतो आणि तिथे जयंत गोखले यांची हिराबाग ही आंब्याची बाग असून तिथे त्यांचं रिसॉर्ट अतिशय उत्कृष्ट आहे. आम्ही विजयदुर्गचा किल्ला पाहिल्यानंतर आम्ही त्या दिवशी गोखले यांच्या रिसॉर्टवर राहायचं ठरवलं आणि त्यांच्या रिसॉर्टवर गेल्यानंतर आम्हाला त्यांच्या ती आंब्याची बाग पाहून आम्ही अक्षरशः थक्क झालो. हापूस आंबे असे संपूर्ण झाडाला लगडलेले होते आणि त्यांची एकंदरीत शिस्त किंवा ती आंबे पिकवण्याची पद्धत, नंतर आंबे काढण्याची पद्धत आणि सिस्टमॅटिक सगळं तिथलं जे वातावरण होतं ते पाहून आम्ही अगदी अक्षरशः प्रफुल्लित झालो आणि त्यांनी आम्ही त्यांच्या या हिराबाग या आंब्याच्या बागेला आणि रिसॉर्टला भेट दिली आहे. तर आपण समोर पाहत आहात हे आंबे किती कसे झाडाला लगडलेले आहेत आणि हे सगळे चांगले उत्तम क्वालिटीचे ऑर्गॅनिक आंबे आहेत आणि याला कोणतंही रासायनिक खत त्यांनी वापरलेलं नाही आहे. सगळं सेंद्रिय खत वापरलं आहे आणि खूपच छान असं त्यांची ही आंब्याची बाग आणि त्यांची आंबे तोडण्याची पद्धत, तसेच त्यांची आंबे पिकवण्याची पद्धत, त्यांची आंबे पाठवण्याची पद्धत, त्यांचं मुंबईला स्वतःचं आंब्याचा स्टॉल आहे. तसेच पुणे आणि कोल्हापूरमध्ये देखील त्यांनी आंबा विक्रीसाठी ठेवलेला आहे. तर अशा ह्या जयंत गोखले यांच्या ह्या आंब्याच्या बागेमध्ये आम्ही एक रात्र राहिलो. सकाळी आम्ही त्यांच्या त्या आंब्याच्या बागेमध्ये आम्ही फेरफटका मारला आणि त्यांनी ते आपण पाहत आहात हे समोर असे क्रेटमधून त्यांनी कच्चे आंबे काढलेले आहेत. तर त्यातील ते गोखले यांच्या या आंब्याच्या बागेमध्ये आणि फार्मवर एकूण 9 गडी काम करतात. त्यापैकी 3 लोक हे नेपाळी आहेत आणि बाकीचे तिथले लोकल आहेत. तर हे नेपाळहून खास आलेले लोक आहेत. त्यांची आम्ही मुलाखत घेतली, तर ती पण आपण ऐकूया. हे 5-6 नंबर काय लिहिलं आहे? हे 5 नंबर 6 नंबर म्हणजे काय?
हे ग्रेडिंग आहे.
ग्रेडेशन आहे काय?
ग्रेडेशन आहे.
हां.
ती अबोव 300 A1.
हां हां.
A1 A2.
हां.
नंतर 1 नंबर म्हणजे 275 300.
वजन.
वजन.
ग्रॅम. हां.
2 नंबर म्हणजे 250 275.
हां हां.
3 नंबर म्हणजे 225 250.
हां हां.
4
प्रत्येक वजन करूनच टाकताय तुम्ही?
हो, प्रत्येक वजन ग्रेडेशन होतं.
आंब्याचं वजन, प्रत्येक आंब्याचं वजन.
रेंज केली 50-50.
25-25 रेंज.
हां.
सुरुवात कितीपासून?
म्हणजे खालून की वरून?
हां, खालून खालून.
खालून 150 175.
हां, 150पासून खाली 150 ते 175, 175 ते 200 असं वजन ग्रॅम. मला काय काय लोक विचारतात ग्रॅममध्ये तुम्ही वजन माहीत आहे का तुम्हाला? नेपाळी माणसाचा इंटरव्ह्यू. हाँ, तुम्हारा नाम क्या है?
दिलीप।
कितने दिन?
हुआ।
हाँ, 5 महीने.
5 महीना हुआ।
कहाँ के रहने वाले हो?
नहीं, अभी जाना है, अभी मई महीने में जाने वाला है।
नहीं, कहाँ के रहने वाले?
नेपाल।
नहीं, नेपाल में कौन सा गाँव?
नेपाल में गाँव कौन सा?
काठमांडू के पास है क्या?
हाँ।
हाँ, और इधर क्या क्या काम करते हो? नहीं नहीं, मैंगो का क्या क्या काम करते हो आप? वो पेड़ से निकालने के बाद क्या क्या करते हो, बोलो ना.
पैकिंग नहीं, पैकिंग करता नहीं मैं।
हाँ हाँ, इंग्लिश आता है?
पैकिंग नहीं।
नहीं नहीं, ये वेट कैसा करते हो वेट?
ऐसा करता है, ऐसे ही।
तो हिंदी उतना मालूम नहीं है ना।
आपको मालूम है क्या? हाँ, आप बोलो. वो आप पेड़ से निकालने के बाद क्या क्या करते हो, बोलो ना. हाँ हाँ हाँ, कैसे?
इसकी सफाई होगी, इसकी ग्रेडिंग करेंगे। ग्रेडिंग करके इसको पैक करना होगा।
नहीं नहीं, पहले पेड़ से निकालते हो ना,
हाँ।
हाँ, तोड़ते हैं।
तब उसका ग्रेडिंग कैसे करते हो?
हाँ, ग्रेडिंग उसका A1 1 number, 2 number, 3 नंबर, A1 1 number, 2 number, 3 number, 4 number.
हाँ हाँ, और वो नंबर कैसे सेलेक्ट करते हो?
हाँ, नंबर करके उसको फिर, हाँ, फिर कैरेट में उसको पैक करेंगे।
हाँ, नहीं नहीं, ग्राम के ऊपर होता है ना?
हाँ।
त्याला ग्रेडिंग केलेलं आहे, काट्यालाच ग्रेडिंग केलेलं आहे.
नहीं, हाँ हाँ हाँ
तिथे त्यामध्ये ते वजन येणार नाही. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर.
हां हां.
हा, असं केलं का?
एक नंबर म्हणजे किती म्हटला? झिरो, 150 ते एक
150 ते 175 0,
झिरो. हां, 175 ते
175 ते 200, नाही नाही, 150 ते 175 6 नंबर,
हां
175 ते 200 5 नंबर,
हां,
200 225 4 नंबर, 200 250 3 नंबर, 250 275 2 नंबर आणि 175 300 1 नंबर, 300 325 A1, 325 350 A2, 350 375 A3.
225 ते 3. हां, आणि 250च्या वर 4. हां, 2 आणि 300च्या वर. हां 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 हां. अरे वा, A3 सगळ्यात जास्त रेट असेल ना?
हां,
म्हणजे 1200च्या वर. नाही नाही,
एक्सपोर्टला मोठा आंबा जात नाही, मीडियम 3 नंबर.
1200च्या वर असणार A3.
ज्यादा महिला ही।
पाहिजे तुम्हाला बाहेरला पाहिजे. 1 डझनपासून 7 डझन.
नाही, ह्याच्यावर असते दरावर त्यांच्या आणि ग्रेडवर. ग्रेड विचारायचे. 3 ग्रेड पाहिजे का 2 ग्रेड पाहिजे? नाही नाही, सगळ्यात हायेस्ट म्हणजे 3 किंवा A1. तुम्ही साधारण तुम्हाला किती पाहिजे ते सांगा, म्हणजे 2 ग्रेड. अहो, तुमचा इंटरव्ह्यू घेतो काय? तुम्ही इथं किती दिवसापासून, तुमचं नाव काय?
माझं नाव एकनाथ विष्णू गोठणकर. गोठणकर.
गोठणकर. तुम्ही किती दिवसापासून ह्या फार्मवर काम करता?
2013पासून. 2013पासून.
बरं, सीझनमध्ये साधारण किती दिवस तुम्हाला काम करावं लागतं सीझनमध्ये?
कसं सीझन, या सीझनमध्ये आंब्याच्या सीझनमध्ये 2, 2.5, 3 महिने जातात.
हां, आंब्याच्या
जानेवारीपासून सुरुवात करा.
सुरुवात केव्हापासून होती?
जानेवारीपासून फवारणीला सुरुवात होते.
बरं, आंबा पिकलाय की नाही किंवा पिकणार हे कसं कळतंय तुम्हाला?
आंबा
तयार झालाय की नाही हे कसं कळतंय?
तो जानेवारीमध्ये समजतो आपल्याला, फेब्रुवारी बरोबर.
नाही नाही, बघितल्यावर समजते. आणि मग काढणी कधी सुरू करताय?
ठीक आहे.
काढणी, आंब्याची काढणी.
काढणी म्हणजे ते आंबा जसा एक एका वेळोवेळी आंबा खाली जमिनीवर पडतो पिकून, की समजायचं की आंबा या कलमाचा तयार झालेला आहे.
हां हां. रोज साधारण किती आंबे काढले जातात?
रोज साधारण तसे गडी असले तर
किती गडी आहेत तरी?
15-20 करून काढू, ट्रे काढू शकतो.
एक गडी
नाही नाही, एक गडी नाही, सर्वच.
किती? 5 गडी येतात का आता?
हां, 5, 4-5 काढू शकतो एक.
नाही नाही, आता 4-5 गडी आहेत काय?
आता जवळजवळ 9 गडी आहेत आंबे काढणार.
हां, मग रोज रोज किती आंबे निघतात?
मग जवळजवळ 15, 18, 19 ट्रे आंबे
18-19.
ट्रे.
एका ट्रेमध्ये किती मावत आहेत?
एका ट्रेमध्ये जवळजवळ
4 डझन का 5 डझन?
5 तरी
5,
1 ते 27, 28, 30पर्यंत जातो आंबा.
30, 2.5 डझन. तुम्ही हे आंबे पिकत घातलेत का नाही, ते पिकत घातलेला ट्रे दाखवा की जरा.
काय
ते आंबे पिकत घातलेला ट्रे दाखवा की. हा हा दाखवा. हा नाही नाही, हा दाखवा की. हा
हा बांधलेला आता तो.
मग नको, मग नको, बिन बांधलेला दाखवा. तो आहे का? हे बघा, हा
बांधलेलाच आहे तो.
हे तयार आहेत का म्हणजे?
हो, तयार झालेले आहे ते आता पाठवायचे आहे.
बरं, ह्या ट्रेमध्ये भरल्यापासून किती दिवसात पिकतात, तयार होतात?
हा, होते भरल्यापासून.
हां,
भरल्यापासून चौथ्या दिवशी नरम पडतो.
कळतंय तुम्हाला? आणि मग हां हां, पिवळा पडायला लागला की आणि केमिकल वगैरे काय वापरत नाही पिकायसाठी?
हां, मग आंबे वरती कातडी असते ना, पिवळट रंगाची होते, की आंबा पिकला समजा. आंबाची कातडी अशी झाली ना पिवळी,
हां, कशी बघूया.
हां हां. अशी झाली की पिकला असं पिका लागला असं समजायचं.
हा पिकला आंबा फुल झाला. तिखट पदार्थ असतो.
हां हां.
मग तो केमिकल निघत नाही का?
आंबे पिकून तयार झाल्यानंतर त्याची वर्गवारी केली जाते आणि त्याप्रमाणे हे असे डझनाचे, सव्वा डझनाचे किंवा 2 डझनाचे बॉक्स भरले जातात. तर आता आपण समोर पाहत आहात हे आंबे विक्रीसाठी तयार आहेत. तर असं हे या गोखलेंच्या हिराबाग आंब्याच्या बागेतून रोज 50 ते 60 क्रेट असे विक्रीसाठी पाठवले जातात आणि 500 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत डझन असा ह्या आंब्याच्या साईजप्रमाणे भाव असतो. तर अशी ह्या आंब्याची बाग आम्ही पाहिली. आपणही आपल्याला ऑर्गॅनिक आंबे हवे असतील तर उत्तम प्रतीचे आंबे देवगड हापूस आंबे जयंत गोखले, हिराबाग, विजयदुर्ग यांच्याकडे आपण मागवू शकता. धन्यवाद. कोल्हापूरमध्ये आपल्याला आंबे हवे असल्यास आपण आमच्या VSK Paryatan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला संपर्क करा.